आकडी म्हणतात त्याला संग्राम शेंडगे, आसूचा पैलवान, बारामती कुस्ती केंद्र बारामती, भारत मंदेचा पट्टा. आकडी डावावरती विजय झाला. बजरंग नाना गावडे यांच्याकडून शंभर रुपये संग्रामसाठी. हरी आलेला आहे गणेश वाघमोडी. आज चला ही कुस्ती कैलासवासी अशोक दिलीप गावडे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री बजरंग दिलीप गावडे नाना यांच्या वतीनं अर्जुन खारतोडे आता त्यांच्याकडून संग्रामला शंभर रुपये बक्षीस आहे. संग्राम बक्षीसदार अमोल भाऊ मदने यांच्याकडून संग्रामला शंभर रुपये. अर्जुन खारतोडे यांच्याकडून शंभर रुपये. हरी आलेला त्याचा जोडीदार आत या की. नाना चला कुस्ती लावून घ्या. हरी गायकवाड आणि गणेश वाघमोडी. अनिल काका आत या कुस्ती लावण्यासाठी. आणि हरी गायकवाड गोखले हात वरती कर, शबास आहे. आणि हा लक्ष्मण लढतोय आणि ज्यावरती कैलासवासी अशोक दिलीप गावडे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लागते. अनिल काका गावडे आणि बजरंग नाना गावडे आज चला. अजिनाथ शिंदे यांच्याकडून संग्रामला शंभर रुपये बक्षीस द्या त्याच्याकडं. हरी गायकवाड हिरव्या लांगीचा आणि तांबड्या लांगीचा धायगुडे. सुनील वाघमोडी, चैतन्य बंडगार आत आता. हनुमंत गावडे, शुभम भांडे, सूरज गावडे, शुभम राजकर. तीनच कुस्त्या बाकी जातात. ताबडतोब आत या,
ए यार सरा गे
ताबडतोब आत यायचं पैलवान.
कॅमेरामॅन आहे सर तोंड लाडक्या
लाल घ्या लाल.
कुस्ती करायचे हरी आणि लक्ष्मण.
मास्टर.
हरी गायकवाड वस्ताद अनिल काका गावडींचा पट्टा. अनिल काकांनी खऱ्या अर्थानं कुस्तीची नर्सरी उभा केली आहे गोखळी गावामध्ये. कुस्तीची सुंदर रोपटी बहरायला लागलेली आहेत अनिल काकांच्या मार्गदर्शनाखाली. आणि यातूनच भविष्यात वटवृक्ष तयार होणार आहेत कुस्तीतले, असे अनिल काका.
हो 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 हलगीवाले हलगीवाले थांबा जरा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पोटके गोखळी अनिल काका गावडेंचा पट्टा विजय झालेला आहे. रजनीकांत खटके यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस अनिकेतसाठी. बजरंग नाना गावडे यांच्याकडून शंभर रुपये, गणेश पैलवान यांच्याकडून शंभर रुपये. चला वाघमोडे आज चला. अमोल भाऊ मदने यांच्याकडून शंभर रुपये अनिकेतसाठी. सुनील आत यायचं, सुनील काय येत नाही आतमध्ये. चैतन्य बंडगर मैदान खुलं पडलेलं आहे, ताबडतोब आत यायचं. हनुमंत आणि शुभम, सूरज आणि शुभम रासकर, मधोमध कुस्ती करा पैलवान. लक्ष्मण वेळ लावायचा नाही, ऊन फार वाढलेले, उन्हाची तीव्रता. पटा लागण्याचा प्रयत्न लक्ष्मणचा, छातीचा बोजा पाठीवरती टाकला, पाय माग ताणल्याने कब्जा घेतला हरीनं. हरी गायकवाड वस्ताद अनिल काका गावडींचा पट्टा. एक निगर्वी निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणजे अनिल काका. कुस्तीसाठी फार मोठा ताज आणि एक चार संपलेल्या कुस्तीमध्ये हरी गायकवाड गोखळे अनिल काका गावडेंचा पट्टा एकच्या डावावरती विजय झाला. बजरंग नानांकडनं शंभर रुपये, रजनीकांत खटके यांच्याकडून शंभर रुपये हरीसाठी. आणि शुभम भांडे अकलूज ही कुस्ती माननीय श्री बजरंग सुभेदार खटके यांच्या वतीनं कैलासवासी सविता बजरंग खटके यांच्या स्मरणार्थ एकतीस हजार रुपये इनामाला कुस्ती. माननीय श्री संजयजी काटे माजी सभापती आपल्याला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आत या. त्यांच्या समोर दत्तात्रय काटे विनंती आपल्याला. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे आत या. चैतन्य आणि सुनील वाघमोडे ही कुस्ती डॉक्टर अमोल आतोळे यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. अण्णा माने प्रगतशील बागायतदार आपल्याला विनंती, आपण आत यायचं आहे.
माननीय श्री विलास पाटील साठीफाटा, आपणाला विनंती, आपण आत या. त्याचबरोबर गुलाबराव सुकुंडे असतात, आपण ही कुस्ती लावण्यासाठी आत यायचं आहे. हनुमंतची कुस्ती लागते. हिरव्या लांगीचा हनुमंत गावडी, खटके वस्तीचा अनिल काका गावडींचा पुतण्या, बजरंग नाना गावडींचा पुतण्या.